गणपतीत जर का तुम्हाला जास्ती modak करायचे असतील, म्हणजे भरपूर मंडळी घरी आलेली आहे आणि त्यांच्या सगळ्यांसाठी मला modak करायचे आहेत असं जेव्हा असतं तेव्हा किती पीठ घ्यायचं आणि किती चव बनवायचा हे आपल्याला कधी कधी प्रमाण कळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम परफेक्ट प्रमाण सांगितले की, की तुम्हाला किती नारळ घ्यायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पीठ किती घ्यायचं आहे आणि मग त्याचे किती modak होणार आहेत तयार. तर चला आपण अशी आता व्हिडिओला सुरुवात करूयात आणि ह्याच्यामध्ये मी खूप तुम्हाला टिप्स सांगितल्यात जेणेकरून तुमचे modak जे आहेत ना ते एकदम सॉफ्ट, फ्लफी आणि हे बघा कसे असे एकदम मस्त होतील, म्हणजे दिसायला पण किती छान दिसतात ना, भरपूर पाकळ्या असलेले. तर इकडे मी ना सहाशे ग्रॅम खोबरं खवणून घेतलेलं आहे. तर सहाशे ग्रॅम खोबरं घ्यायला मला तीन नारळ लागले, थोडे मोठ्या साईजचे नारळ तीन लागले मला. त्याच्यामध्ये मी चारशे ग्रॅम गूळ घालतेय. आता इकडे मी ना एक छोटा चमचा म्हणजे पाव चमचा असतो ना तेवढं मी मीठ घालते ह्याच्यामध्ये आणि ह्याला मी सतत असा हलवणार आहे आणि गूळ मेल्ट होईस्तोपर्यंत आपल्याला ह्याला परतायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी काय करते, मी ना जनरली गॅस आहे ना तो थोडा बारीक ठेवते. फार मोठा गॅस ठेवला की पटकन खाली करपायची शक्यता असते, म्हणून बारीक गॅसवरच आपल्याला चव बनवायचा आहे. आता थोडंसं ह्याला छान मिक्स करून घेतलं की मग काय करायचं आहे आपल्याला की ह्याच्यामध्ये ना मी मला आवडते म्हणून खसखस घालते. तुम्हाला ही जर का नसेल घालायची तर तुमच्यावर आहे. मी दीड छोटे चमचे म्हणजे टीस्पूनने दीड टीस्पून खसखस घातलेली आहे ह्याच्यामध्ये आणि ह्याला मी आता मस्तपैकी परत छान मिक्स करते. आता आपल्याला असंच त्याला गूळ मेल्ट होईपर्यंत हलवायचं आहे आणि चव करायचं आहे. चव बघा असा एकदम छान आपल्याला चव करायचा आहे. चव चांगला परतलेला असेल ना तर तुम्ही तुमचा जो modak आहे तो अत्यंत म्हणजे मस्त लागतो. आता त्याच्यासाठी एक टीप आहे की तुम्ही जर का आधी करून ठेवणार असाल तर तुम्ही हा दोन दिवस आधी करून एका डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. म्हणजे तुमच्याकडे खूप लोकं येणार असेल आणि तुमच्याकडे वेळ नसेल ना करायला तर तुम्ही हे असं करू शकता. चव तयार झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी वेलची आणि जायफळाची पूड टाकते, ते पण मी दीड टीस्पून टाकलेली आहे आणि थोडासा गूळ असल्याने ना जायफळ नेहमी वापरायचं, ते छान लागतं. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. वेलची जायफळ घातल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा, म्हणजे त्याचा जो वास आहे ना तो छान राहतो. आणि आता ह्याला आपण थंड करून घेऊया. तर उकड काढण्यासाठी मी इकडे आठशे एम एल पाणी घेतलेलं आहे आणि आठशे एम एल पाण्यामध्ये मी तसंच परत पाव चमचा म्हणजे वन फोर्थ टीस्पून जो आहे तर मी मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये मी तूप घालून घेतलं आहे आणि एक टेबल स्पून दूध. आता ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ना ह्या खूप इम्पॉर्टंट आहेत. तूप आणि दूध नक्की घाला. दुधाने मऊ छान तुमचा modak होईल आणि तो जास्ती वेळ मऊच राहील, तसंच तो थोडा ना असा पांढरा व्यवस्थित शुभ्र दिसेल, मळकट दिसणार नाही. आता इकडे मी पीठ घेतले अर्धा किलो, म्हणजे मी तुम्हाला परफेक्ट अर्धा किलो पिठाचं हे प्रमाण दाखवतेय. तर अर्धा किलो मी पीठ घेतलेले.
आणि ह्याला उकड काढतानाचे दोन तीन टिप्स मी तुम्हाला सांगते. उकड जेव्हा आपण काढतो तेव्हा पाणी एकदम मस्त गरम झालं पाहिजे, म्हणजे त्याच्यात छान उकळी आलेली पाहिजे. त्यानंतर पीठ घातल्यानंतर मी गॅस बारीक केलेला आहे आणि त्याला चांगलं व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून तुमची उकड जी आहे ना ती एकदम व्यवस्थित येईल. आणि उकड चांगली आली की तुमचा modak फार सुंदर होतो. त्यामुळे उकड चांगली येणं खूप गरजेचं आहे. आता ह्याला आपण ना झाकून ठेवणार आहोत पंधरा ते वीस मिनिटं. पाच दहा मिनिटं ह्याला काढायचं नाही, चांगलं पंधरा वीस मिनिटं ह्याला झाकून ठेवायचं, म्हणजे एक छान ह्याला उकड बसते. आता वीस मिनिटं झालेली आहेत, आता मी ह्याला काढून घेते. आता बघा, ते एक खूप इम्पॉर्टंट टिप, आपण हे सगळं व्यवस्थित करतो पण पुढे काय होतं की आपण जेव्हा हे पीठ आहे ना ते मळायला घेतलं की आपण कमी मळतो. आता आज मी आणि आई दोघी किचनमध्ये करतोय हे काम, कारण की आम्हाला ह्याची ऑर्डर होती. तर ऑर्डरच्या वेळेस, अ, आम्ही करत होतो. मी तो व्हिडिओ तुम्हाला शूट करून दाखवला, म्हणजे तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट कळेल. जास्ती लोकं येणार असतील, जास्ती modak करायचे असतील तर मग काय करायचं हे तुम्हाला कळेल आणि मग ह्याप्रमाणे तुम्ही माप करू शकता. तर आता बघा, जे आज आपण माप घेतलेलं आहे ना त्याच्यामध्ये तीस modak होणार आहेत. तर तुम्हाला आता किती करायचे आहेत त्या हिशोबाने तुम्ही तुमचं माप, अ, करू शकता तयार. म्हणजे एक किलो पीठ घेतलं की आपले सात, साठ modak तयार होतात. तर आता इकडे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट बघा काय आहे की पीठ जे आहे ना ते एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये जे आपण पाणी वापरलंय ना ते आपण थोडं कमी वापरले. का? कारण की तांदूळ कुठला असतो त्याच्यावर सगळं असतं. कधी कधी कुठले कुठले तांदूळ पाणी थोडे जास्ती शोषून घेतं, कुठले कमी शोषून घेतात. तर त्यामुळे काय होते, जर का आपण पाणी जास्ती वापरलं तर उकड नीट निघत नाही, म्हणजे आपलं पीठ जे आहे ना ते मऊ होऊन जातं आणि त्याने मग तुमचे modak व्यवस्थित होणार नाहीत. तर ही खूप इम्पॉर्टंट टिप आहे, म्हणून मी तुम्हाला अगदी व्यवस्थित माप दाखवले पाण्याचं. आणि हे बघा, असं आपण ह्याला मस्तपैकी ना मळून घ्यायचं आहे. मळण्यासाठी दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे, त्यामुळे पिठाला छान मळून घ्या आणि ते मस्त सॉफ्ट पीठ तयार केलेलं आहे. आता असे आम्ही गोळे केले आहेत, तीस गोळे आपल्याला करायचे आहेत. ह्याच्यामध्ये तीस तुमचे modak होतील. थोडीशी साईज छोटी मोठी झाली तर तीस ते एकतीस होतील, पण हे मी तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट सांगते. आता बघा, ह्याला मी, अ, थोडंसं पीठ लावलेलं आहे, म्हणजे आई आता ह्याला लाटते, तर पीठ लावून आई त्याला छान लाटते. हे बघा असं. आता तुम्हाला हवं तुम्ही हातावर सुद्धा करू शकता. मी तो पण एक व्हिडिओ शेअर केलेला आहे ऑलरेडी तुमच्याबरोबर मोदकाचा, तोही बघा तुम्ही. हातावर सुद्धा आपण हे करू शकतो आणि असं लाटूनही करू शकतो. मी दोन प्रकार तुम्हाला कळतील म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये लाटून दाखवलेलं आहे. तर आता मी काय केलंय, माझ्याकडे जो वन फोर्थ, अ, कप आहे त्या कपने मी माप घेते आणि तो कप भरून मी चव घेते आणि तेवढ्याने मी modak करते. तर तेवढ्याने जेव्हा आपण modak करतो ना तर तसे मग सगळे modak आपले सारखे होतात. तर मी इकडे असा एक वन फोर्थ, अ, कप घेतलेला आहे. आता तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसं करायचं तसं तुम्ही करू शकता, पण मी जेव्हा तुम्हाला आता हे माप दिले तीस मोदकाचं, तर मग ह्याचं Stuffing आणि ह्याचं जे कव्हरिंग आहे ह्याचं मी परफेक्ट तुम्हाला माप दिले, म्हणून मग मी तुम्हाला हा वन फोर्थ कप सांगते. म्हणजे त्यांना तुम्ही जर केले तर तुमचे तीस modak एवढ्या चवामध्ये बरोबर बसणार, काही कमी जास्ती तुम्हाला होणार नाही.
आता ह्याला मी मस्तपैकी बंद करते आणि तुम्ही बघाल की आपला modak किती मस्त आहे, मोठा modak झालेला आहे. म्हणजे असंही नाही की आपण छोटासाच modak केला किंवा, अ, जे माप आहे त्याने बरोबर होत नाही, असं काही होणार नाही. छान मोठे modak होतील आणि त्या ह्याच्यामध्ये आपलं Stuffing आणि कव्हरिंग ह्याच्या दोन्हीचं माप एकदम परफेक्ट आहे. Modak केल्यानंतर नेहमी झाकून ठेवायचे, हे मी ने-, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवू सांगते, कारण की ते कोरखडले नाही पाहिजेत. एका वेळेस फार modak करू नका. तुम्ही, अ, पंधरा वीस modak करून सुद्धा तुमचा जर का स्टीमर लावलात तरी चालेल, कारण खूप modak करून ठेवले तर ते कोरखडतात आणि मग नंतर ते स्टीम करताना फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे तसं करू नये. आता बघा स्टीम करताना पण आपल्याकडे दोन तीन टिप्स आहेत. तर पहिली म्हणजे स्टीमरला छान तेल लावून घ्यायचंय आणि मग आता ह्याच्यावर modak आपल्याला लावायचे. तर कसे लावणार आपण modak ना, जे आपण, अ, पहिले केलेत ते पहिले लावायचे आणि त्यांना असं पाण्यात डुबवून मग ठेवायचं. त्याने काय होतं की modak जो आहे ना तो आपला छान एकदम मस्त स्टीम होतो, तो कोरखडत नाही, त्याला असा ड्रायनेस येत नाही आणि व्यवस्थित मो-, modak आतून पण स्टीम मस्त होतो आणि तो फुटत नाही, तो छान राहतो. त्यामुळे असं पाण्यात थोडंसं त्याला बुडवायचं आणि ठेवायचं. खूप पाणी पण नाही त्याच्यामध्ये जाऊ द्यायचं, लगेच थोडंसं बुडवून त्याला ठेवायचं. इकडे पाणी गरम करायला ठेवलंय. गॅस जो आहे तो मोठा आहे, मी तुम्हाला दाखवते आज व्हिडिओमध्ये. मोठा गॅस ठेवायचा आहे आपल्याला आणि पाणी एकदम व्यवस्थित उकळून घ्यायचंय. मग त्याच्यानंतर आता इथे मी आज दोन लेअरमध्ये लावते, कारण मी तुम्हाला सांगितलं की मी business पण करते, तर माझी आज ऑर्डर आहे, तर त्याच्यात जास्ती modak असले की आम्ही दोन ते तीन लेअर पण वापरतो. दोन लेअर मी लावलेले आहेत इथे आणि ह्याला मी पंधरा मिनिटं व्यवस्थित वाफ येऊ देणार आहे, म्हणजे कमी वाफ आणायची नाही, पंधरा मिनिटं चांगलं ह्याला वाफवायचं आहे, ते पण मोठ्या गॅसवर. गॅस मोठा आहे, मी तुम्हाला मगाशी दाखवला तेवढाच गॅस ठेवला आहे. आता पंधरा मिनिटानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, ह्याला लगेच उघडायचं. म्हणजे गॅस आपण बंद केला ना की आपण लगेच स्टीमर उघडायचा. त्याच्यात गॅस बंद करून नुसतं स्टीमरमध्ये modak ठेवायचे नाहीत, मग ते modak खाली चिटकायला लागतात. त्यामुळे हा लगेच असं काढून घ्यायचा. काढल्यानंतर modak जरा थोडे एक पाच दहा मिनिटं थोडे थंड झाले ना की लगेच त्यांना आपण हलवायचे. मी तुम्हाला पुढे दाखवते. बघा किती सुंदर modak झालेत, म्हणजे त्याच्या कळ्या बघा किती छान झाल्यात, मस्त मोठे झालेत. आणि मी तुम्हाला इकडे दाखवते सुद्धा. बघा असं आपण केलं ना की आता हा आहे सिक्स्टी सेवन ग्रॅम्सचा एक modak. तसंच मी आता दुसरा अजून एक ठेवून दाखवते तुम्हाला. बघा हा पण आहे सिक्स्टी सेवन, म्हणजे जवळजवळ तुमचे सगळे modak ना सारखे होतील. म्हणून मी तुम्हाला हे सांगितले की असं मापाने जर का तुम्ही केलं तर तुमचे सगळे सारखे होतील modak. आता बघा लगेच हे जे आहे ना असं थोडंसं आई हाताला पाणी लावून घेते आणि ते हलवते. तुम्ही असं पण ठेवून दिलेत ना जर का स्टीमरमध्येच modak जास्ती तरी ते खाली चिकटतात. मग बऱ्याच लोकांचं असं होतं की आमचे काढताना फुटतात किंवा आमचे काढताना ते खाली चिटकतात. तर ते कारण की बरीच लोकं ह्याला असं ठेवून देतात, ठेवून नाही द्यायचं. दहा पंधरा मिनिटात लगेच त्याला तुम्ही भरायचं. म्हणजे तुम्ही भले डबा एकदम बंद नका करून ठेवू, थोडे थंड झाल्यावर डबा बंद करा, पण डब्यात किंवा कुठल्याही तुमच्या कुठल्या भांड्यात तुम्हाला काढून ठेवायचे त्याच्यात तुम्ही काढून ठेवा. हे खूप इम्पॉर्टंट आहे. आता जर का तुम्ही असे डब्यात भरताय ना, घरच्या स्टीलच्या डब्यात भरताय कशातही, तर ते पूर्ण एकदम थंड नाही करायचे, थोडेसे कोमट असताना डबा लावून टाकायचा. मोदक जे आहेत ते थंड करायला फॅनच्या खाली ठेवायचे नाहीत. खूप जण ही चूक करतात की त्याला फॅन खाली ठेवतात आणि मग म्हणतात आमचे मोदक कडक होतात, तर ते कडक होणारच. त्यामुळे त्यांना फॅनच्या खाली न ठेवता त्याला थोडीशी कोमट असताना डबा लावून टाकायचा आणि